श्री hanuman janmotsav निमित्ताने वाढोणा शहरातील भव्य शोभायात्रेने शहरवासियांना केले आकर्षित. भजन सम्राट श्री विकास भैया परदेशी श्री बागेश्वर धाम सत्संग भजन मंडळाच्या तालासुराने व बाहुबली हनुमान झाकीने लक्ष वेधले. वाढोणा himayatnagar जिल्हा नांदेड येथे सोमवार दिनांक 28 एप्रिल रोजी सायंकाळी दक्षिणमुखी हनुमान मंदिरात उपस्थित मान्यवरांचा सन्मान सोहळ्यानंतर भव्य hanuman janmotsav shobhyatra काढण्यात आली. प्रथमतः महंत विरागीदास महाराज, आमदार बाबूराव कदम, महावीर सेठ श्री श्रीमाळ व अन्य मान्यवरांच्या हस्ते मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज आणि रामभक्त हनुमान मूर्तीचे पूजन व आरती करून शहरातील मुख्य रस्त्याने बाहुबली हनुमान झाकीसह भव्य shobhyatra काढण्यात आली. या शोभायात्रेत श्री हनुमान जन्मोत्सव समिती वाढोणातर्फे प्रभू श्रीराम लल्ला झाकी, बाहुबली हनुमान, छत्रपती शिवाजी महाराज, गोमाता राष्ट्रमाता झाकी, भजन मंडळ ट्रॉला आणि रिधम लाईव्ह साऊंड नांदेड यांचा सहभाग होता. इतिहासात पहिल्यांदाच himayatnagar येथे भव्य दिव्य अशा hanuman janmotsav सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याने विदर्भ, मराठवाडा, तेलंगणा राज्यातील बजरंगी विश्व हिंदू परिषद, bajrang dal, संत मुक्ताई हरिपाठ महिला मंडळ, दुर्गा भजनी मंडळ, कालिंका गल्ली, श्री स्वामी समर्थ केंद्र वाढोणा येथील महिलांनी मोठा सहभाग घेतला होता.
बोलो जय jai sriram.